ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव एरंडगाव माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल. एरंडगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी ग्रामविकास संस्था चांदवड संचालित माध्यमिक विद्यालयाचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. विद्यालयात प्रथम ऋतुजा निकम व मेघा बिडकर नव्वद पॉईंट साठ टक्के, द्वितीय प्रांजल निकम एकोणनव्वद पॉईंट साठ टक्के, तृतीय हर्षदा सरोदे एकोणनव्वद टक्के, चतुर्थ मानशी निकम, उन्नती देवरे, समृद्धी खैरे शहाऐंशी पॉईंट ऐंशी, तर पाचवा रोहित गागरे शहाऐंशी पॉईंट वीस यांनी पटकावलेला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, संस्थेचे अध्यक्ष मीनाताई कोतवाल, कार्याध्यक्ष राहुल कोतवाल, सचिव डी आर बारगड, शालेय समिती एरंडगाव पालक शिक्षक समिती, मुख्याध्यापक पी के सोमवंशी, उपशिक्षक J V Nikam, P T Wagh, M K Mawade, A G Gangurde, S K Bhavar, K C Kasarkar व बी व्ही राजनोर यांनी कौतुक केले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.